नमस्कार मैत्रिणींनो, Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. सौंदर्य खुलवण्यासाठी महिला दागिने घालत असतात. दागिन्यांमध्ये झुमके म्हटलं की सर्वात महत्त्वाचेच. तर झुमक्यांमध्ये सध्या असे साउथ इंडियन झुमके खूपच फॅशनमध्ये आहेत. तुम्ही पाहू शकता, हे झुमके दिसायला खूपच ब्युटिफुल आहेत. पट्टू, कांचीपुरम सिल्क साड्यावर हे झुमके एकदम ब्युटिफुल दिसतात. मैत्रिणींनो, सध्या या झुमक्यांमध्ये नवनवीन डिझाईन आपल्याला पाहायला मिळत आहेत. जर तुम्हाला स्टायलिश आणि हेवी झुमके हवे असतील तर तुम्ही या पॅटर्नचे झुमके नक्की ट्राय करू शकता. झुमके दिसायला एकदम रिच आहेत. तुम्हाला जर लग्न कार्यासाठी नवीन झुमके घ्यायचे असतील तर तुम्ही अशा पॅटर्नचे घेऊ शकता. जर तुम्हाला नाजूक आणि छोटेसे हवे असतील तर तुम्ही पिकॉक डिझाईन असणारे साउथ इंडियन झुमके घेऊ शकता. यामध्ये हेवी डिझाईन्स असणारे झुमके घ्यायचे असतील तर तुम्ही असे लक्ष्मी झुमके नक्की घेऊ शकता. मैत्रिणींनो, या झुमक्यांच्या खूपच सुंदर डिझाईन आहेत. तुमच्याकडे असे एखादी तरी झुमके असायला हवे. यामध्ये तुम्ही सोन्याचे किंवा बेंटेक्समध्ये सुद्धा घेऊ शकता. जर हेवी डिझाईन्स हवे असतील तर तुम्ही या पॅटर्नचे झुमके नक्की ट्राय करा. मैत्रिणींनो, हे झुमके खूपच युनिक आहेत. झुमक्यावर नक्षीकाम, मीनाकाम खूपच सुंदर आहेत. तर तुम्ही सुद्धा लग्न कार्यासाठी, एखाद्या रिसेप्शनसाठी या पद्धतीचे झुमके नक्की घेऊ शकता. तर या झुमक्यांच्या डिझाईन आवडल्या असतील तर व्हिडिओला नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि असं एखादी झुमक्याचा पॅटर्न नक्की घ्या.